गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून काँग्रेसच्या Praniti Shinde यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Praniti Shinde यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांना सोबत घेत मतदारसंघात विविध गावांना भेटी देण्यास सुरुवात केली आहे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्याबाबत मतदारांमध्ये मोठी नाराजी असल्याचं चित्र असूनच अशातच शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आणि मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारकडून फसवणूक झाल्याची मराठा समाजातील अनेक बांधवांची भावना, यामुळे Praniti Shinde यांना गावभेट दौऱ्यात मोठा प्रतिसाद मिळतोय. तर महाविकास आघाडीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले गेल्याने या घटक पक्षाचे पदाधिकारीही आतापासूनच प्रचारास लागले आहेत. तर आज Praniti Shinde यांना आणखी बळ देणारी घडामोड मुंबईत घडली असून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Dilip Mane यांनी आज ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, चेतन नरोटे यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीत टिळक भवन येथे काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माजी आमदार Dilip Mane यांच्या प्रवेशाने काँग्रेसला सोलापूर शहर आणि उत्तर सोलापूर तालुक्यात मोठे बळ मिळाले आहे असे म्हटले जात आहे.
सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांच्या सगळ्या चमूच्या माध्यमातून आज टिळक भवनमध्ये Dilip Mane साहेबांचा प्रवेश आम्ही घेण्याचा निर्णय केला आणि आज या ठिकाणी त्यांचा प्रवेश आम्ही इथं घेतलेला आहे. मी आदरणीय Dilip Mane साहेबांना विनंती करेन की आपण याचं संबोधन करावं.
आदरणीय नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, शहर Congress कमिटीचे सोलापूरचे अध्यक्ष आमचे मित्र चेतनजी नरोटे, जिल्हाध्यक्ष पवार साहेब, अल्पसंख्याक सेलचे सर्व सहकारी, माझ्यावर आलेले सर्व विचारपीठावरील सर्व आमचे सहकारी, तालुक्यातून मतदारसंघातून आलेले सर्व सोसायटी चेअरमन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्वजण आम्ही आजपासून आत्ताच्या क्षणापासून आम्ही Congress चं काम करायला सुरुवात केली आहे. आणि मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्ष साहेबांनी की त्यांचाही आभार मानतो. आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं. आपली जी सोलापूरची लोकसभांची जागा आहे, आमच्या सहकारी Praniti Shinde यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देऊ एवढं आम्ही गॅरंटी देतो. आणि निश्चितपणे अतिशय वातावरण आमच्या सोलापूरपुरतं, आमच्या मतदारसंघापुरतं मी बोलतो, आजही सांगतो, Praniti Shinde साहेब ताईंचा नक्की विजय आहे आणि हे खात्री देतो आम्ही. धन्यवाद.
यास आदरणीय बोलू आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब सुद्धा ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
नरोटेजी, जिल्हा Congress कमिटीचे प्रभारी अध्यक्ष आमचे वकील श्रीयुत पवारजी, Dilip Mane जी आणि उपस्थित, अच्छा ठीक आहे, ठीक आहे, आणि उपस्थित सहकार्यांनो, अच्छा हो ना, मला आज मनापासून आनंद होतोय की Dilip Mane त्यांच्या वडिलापासून ते Congress मध्ये होते. मी त्या तालुक्याचा आमदार होतो आणि काल परवापर्यंत इथलं प्रतिनिधित्व करत होतो. दिलीपराव हे आमच्याबरोबरच होते, Congress मध्येच होते, पण मध्यंतरी थोडा काहीतरी गडबड झाली आणि दुसऱ्या पक्षात गेले. पण मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वतःहून परत त्यांचा निर्णय घेतला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबर बसून, आणि त्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की Congress पर्याय नाही.
आणि असा एक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आज प्रदेश Congress ने त्यांना Congress मध्ये घेतलं आणि आपण सगळे Maharashtra प्रदेश Congress कमिटीच्या या सभागृहामध्ये आलात. मी नानाभाऊंचं मनापासून आभार प्रदर्शित करतो की ते विदर्भात होते, तिथून ह्या प्रवेशासाठी ते इथं आले, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि जसं दिलीपरावांनी सांगितलं तसं निरनिराळ्या सगळ्या ते उत्तर आणि दक्षिण याच्यामधलं प्रतिनिधित्व करतात, पण त्यांना काय असा एक लिमिटेशन नाही, ते संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे ते नेते आहेत. आणि मला वाटतं की एक अतिशय चांगल्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नॉमिनेशन फॉर्म भरतायत, अशा वेळेस त्यांनी श्री दिलीपरावांनी हा निर्णय घेतला, त्याबद्दल माझ्यासारख्या माणसाला आनंद होतो. कारण बऱ्याच वेळेस प्रणितीला देखील BJPमध्ये या म्हणून सांगण्यात आलं. आता प्रणिती ही कोणाची मुलगी आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे आम्ही Congress सोडून कुठे जाणार नाही, मेलो तरी कुठे जाणार नाही. ते नानाभाऊ हे प्रत्येक वेळेस आम्हाला सहयोग देतात. आम्ही जे जे त्यांना विनंती करतो पक्षाच्या भल्याकरता ते त्वरित त्याची कारवाई करतात. आज दिलीपरावांचा इथं प्रवेश झाला आणि त्यांनी सांगितलं की आजपासून काम करायचं, पण हे सगळं कृतीत आणताना तुम्ही नुसत्या मतदारसंघापर्यंत मर्यादित राहता कामा नये. तुमचे सगळे नातेवाईक आजूबाजूला आहेत, मला माहिती आहे, तिथेही सगळ्यांना जाऊन तुमच्या संस्था आहेत सगळ्यांना जाऊन कळवलं पाहिजे आणि Congress च्या उमेदवाराला निवडून आणलं पाहिजे. आपल्याला दिलीपराव मनापासून मी शुभेच्छा देतो. Congress पक्षामध्ये आणि स्वागत करतो. जय हिंद, जय Maharashtra.
भाजपचे नेते आणि राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमागृहाला बुकिंग केलेलं असं त्यांनी काहीतरी बोललं, त्यांनी हो म्हणावं एवढंच, पण त्यांच्या माहिती.